मम्मीने इकडं आता खिचडी बनवतीये. म्हणजे टाईम आहे का अजून? बटाटे उकडवले का?
हम्म.
बटाटे गार होऊन द्यावं लागेल.
हम्म. लय गरम आहे.
इकडे शेंगदाणे भाजायचे चालू.
पाय ना कढई किती जाड आहे, काही बोलत आहे.
डायरेक्ट याच्यामध्येच शेंगदाणे कालवले ना.
त्याच्यात काढून घेतो, लयच गरम आहे ते.
हम्म.
गारच नाही होणार लवकर ते.
थांब ना थोडा वेळ.
नाही होणार ते ते गार.
मी इकडे ना साड्यांना आहे ना हातशिलाई करत होते, फॉल लावून ठेवलेले होते मी. आणि मम्मीचं चालू होतं स्वयंपाक आणि ब्लाऊज कटिंग पण करायची होती मम्मीला. आणि आज घरी पाहुणे पण येणार होते, तर तुम्ही बघितलंच असेल त्यांना आधीच्या व्हिडिओमध्ये. तर ते फोटोग्राफर दादा परशुभाऊन ते येणार होते, तर ते जाणार होते त्यांच्या गावाला, तर इथूनच जाणार होते. मग त्यांना म्हटलं घरी पण या. त्यांना यायला थोडासा वेळ होता तोपर्यंत आहे ना मग मी माझं काम करून घेतलं आणि कस्टमर पण चालू होते. तर इकडे वॅक्स चालू आहे आणि याच्यानंतर पार्लरमध्ये एवढी गर्दी झाली होती ना, तर ते व्हिडिओ घ्यायलाच नाही भेटले, कारण मम्मी आणि मी दोघी पण आहे ना कस्टमर करत होते, त्याच्यामुळं व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं. तर पार्लरमध्ये गर्दी असल्या व्हिडिओ पण नाही घेता येत. आणि पाहुणे पण आलेले होते घरी, मस्त आमचं जेवण पण झालं होतं.
हे बाय इकडे, हे काय इथं अश्विन शुद्ध आठ म्हणजे ती अष्टमी, हे सात म्हणजे सप्तमी, सहा म्हणजे षष्टी.
काय
कसं व्हायचं का?
आज कोणता वार आहे?
मग आम्ही कधी यायचंय?
पाच म्हणजे
पंचमी,
पंचमी.
मग आम्ही कधी यायचंय तीस
चार म्हणजे
चतुर्थी,
तारखेला?
तीन म्हणजे
त्रयोदशी. त्रयोदशीच म्हणता ना हो?
इकडे ना मी आता चहा बनवला होता, तर त्यांना पण जायचं होतं घरी. आम्ही ना भरपूर वेळ गप्पा मारल्या. तर वहिनी पहिल्यांदाच आल्या होत्या घरी, त्याच्यामुळं आम्ही सगळे मग मस्त गप्पा मारत बसलो होतो. आणि सगळी टीम एकत्र आल्यावरती मज्जा येते, तरी काही जण नव्हते.
नाही नाही, तुम्ही टक्कल करून पाठवता कोणी बांधणार.
हा, काहीच अडचण नाही.
मी फेशियल विशल हायड्रा म्हणलं तर हाय हो.
यांचे डोळे बंद करायचे.
मला कोणतं सूट होईल?
आपल्याकडे सगळे
दे चल माझं फेशियल करून.
मग तेव्हाच निवांत राहतो ना आपण.
पण तेव्हा मी नाही राहत ना, माझी मूडवर गंमत आहे.
तुम्हाला आता द्या करून काहीतरी. आता फ्री तुम्ही, घ्या करून काहीतरी.
मेकअपला हेल्प करते.
वहिनी घरीच.
आपण दोघे आर्टिस्ट आहे.
हा पहा पहा मग.
हा,
चल
डायरेक्ट चेंज करून टाकू यांना.
हा.
तुमचा फोटो मी यावर एडिट करतो त्या पैशानं.
ड्रेपरी पण आहे आपल्याकडं, ड्रेपरी पण आहे सगळी. रात्रीच राधाकृष्णाचा मेकअप झाला.
चल.
अपेक्षाचा आत्ताचा वन पीस घालून देऊ नाही तर
हा नवा आणलाय, अजून घडी नाही मोडे.
हा,
सेट पण आहे त्याच्यावर ज्वेलरी.
हो, चला ना घरी.
काय याला घाई झाली, चला ना घरी.
मला घरी जायचंय लवकर. लय टाइम झाला.
वणीला जायचंय त्यांना रात्री.
म्हणून घरी जायचं.
तुमचं काय खरंय काय?
भाऊ लय गर्दी रे.
त्यांना तेच सांगतोय.
हम्म.
बरं ते जाऊ दे.
लय डेंजर गर्दी मागच्या वर्षी गेलतो.
तुम्ही जाऊन आल्या का?
जितूचे आपल्याला आहे ना लग्न करायचे, दर दोन महिन्यातून एक लग्न करायचंय सध्या.
ऑनलाईन
मग बड्डे कसा करायचा लग्नाचा?
तुम्हाला फोटो आवडत
दर आठ दिवस आठ दिवसात.
मग दर दोन महिन्याला आपल्याला केक खायला पार्टीची सोय होईल ना, तुम्ही एवढा तर विचार करा.
एक, दोन, तीन, चार.
हो, मला तो फोटो लावायचा पण कुठं
आठ आहे, आठ आहे.
तेव्हा तिथं
लावावा
काय लावायचंय?
नऊ दहा आणि या अजून याच्यात
फोटो माझे
नऊ दहा.
ठेवले काही.
पानं करून
इकडे खाली कप्प्यात रचून ठेवले आम्ही, लावायला जागा नाही.
हा का?
लावायला जागा नाही
फोटो पाहिजे तिथं केवढा आहे तेव्हा तिथं खाली.
हा कितीला केला हो? दोन फिरडे दोन फिरडे जास्त झाले.
फोटो लावायचा.
साईज धिरडे बिरड्याचं काही नाही, ती नॅचरलच तशी तुमची.
नाही नाही, तुम्ही ना कारण नका देऊ पण लोकांना.
धिरडे काय
मी परत येईल ना तेव्हा घेऊन जाईन, आता नाही.
नाही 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 नाही, अजिबात नाही. घरी गेल्यावर चेंज करायचं.
असं नाही. घालून.
चला चला.
गपचीत वासा तुम्ही.
हा घेऊ नको,
हा
अहो मी येईन ना परत तेव्हा घेऊन जाईन.
बसा गपचूप. नाही हो नाही, अजिबात नाही. एक तर आम्हाला फसवलं तुम्ही आज. तो जितोय बर का तो.
तेच मी तुला ना एकदा सारखाच फोटो व्हिडिओ टाकतो, तुझे फोनवरती अवेलेबल आहेत बघ.
तेच ना.
आणि लोकेशन
पिशवी मॅचिंग दिली भाऊ.
हे पाण्यात पडणार म्हणे दा मांजर.
मग
माझी चॉईस आहे साडीची.
छान आहे त्यांना तेच बोलले, कलर पण सुंदर आहे.
एक नंबर आहे.
आधी ड्रेस घेणार होतो पण म्हटलं नाही साईजला, पण म्हटलं नाही आलं.
पण घ्यायचं काही हे होतं का, घ्यायलाच पाहिजे होतं.
जागा ठरलेली आहे त्यांच्या बाई.
आई गाडी वळू दे का? इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर आणि आता दसरा पण जवळ आलाय, त्याच्यामुळे ना ज्यांना जसा वेळ भेटन तसं तसं पार्लरमध्ये कस्टमर चालूच झाले.
हा ना, मला म्हणतो पॅन्ट ओली झाली, म्हणलं जाऊ मी धुवून, खराब झाली म्हणे टाकी ना.
वल्ली नाही, खराब झाली.
म्हणलं आपण आहे ना टेन्शन न घेऊ, धुवून काढीन मी. तो म्हणतो बाई लागेल का आम्हाला म्हणजे धुवून.
आज दादा काम करतोय, भारी वाटतंय पाहून या बघा असं अंगावर पाहायला.
अय, दादा काम करतोय पण तो हातच लावून देईन मला टाकीला. ये बाई, किनार कसायची पण तो हातच लावून देईन.
जाऊ दे आधी त्याच्या पद्धतीने घसू दे.
नाही निघत ती, हे बघ.
माती ती.
नाही निघत.
पाणी येणार आहे वाटतं आम्हाला.
जवळ
आज दादाने गाडीचं काम करून आणलं.
हा ना बाई. ते दादू हे ऑइल का बरं गळू राहिले इथं खाली?
ते मारेल ते चैनीच.
म्हटलं का बरं गळू राहील.
लय पावसाचं वातावरण झालंय.
आता आपण हे धुवून घेतलं का वरच्या टाक्यात व्हायला जाऊ.
हम्म. दादाला आहे ना फक्त काबर मज्जा येते कसाल ते फेस केलेला आहे ना त्यांनी, ते फेस खेळायला मज्जा येते त्याला,
दादू गाडी लावू का?
थांब.
मला माहिती.
म्हणजे नाही का बिना याची बिना मोटरी
पडशील.
नाही येत रे दादा याच्यात.
आज आपला उपवास होऊन गेला आहे ना.
हा हा
आज आपला उपवास होऊन गेला.
हा आम्ही उपास. तू तरी जेवली होती पण मी नाही जेवली.
हा मा मोडला. मी भाजी ते खाऊन घेतलं.
कर चालू.
घरी
बाहेर लय छान वातावरण झालंय.
ते टाक ना, बोल ना ते.
आई फेस होत नाही याच्यात,
थांब.
तो फेस टाक.
धर त्याची झाकण.
आज आमचं लय कामाचं पोरग झालेलं आहे.
ये टाके इकडे.
नको, वल्ली होईन मी.
तुला वल्ल करीन तो मुद्दाम.
बंद करू का तू का?
कामाचं पोरग झालेलं आहे मम्मी, काहीच म्हणू नको.
कर बंद.
मी आता इकडून बसते बरोबर.
मम्मी त्यांचं इकडं काम चालू आहे. दादूला घाबरवते मी, बघू आता.
पाणी राहा. हो मामा, विचारतो का खोलायचं?
म्हणजे ते असं डायरेक्ट फिरत का हे?
अरे भाऊ, दादू मामाला फोन करू का?
मला माहित होतं घाबरायचंय तर, पण मला घाबरत.
दादूच्या संग जातो मामा संग, म्हणून त्याला माहिती बाई, तेवढं तरी बरं आहे.
हा, आपण इथूनच खोललं होतं बर का.
हा, पण मग ते मला आठवणच अगं. पाऊस पण यायला लागला जोरात.
लय वारं सुटलंय.
रात्री इतकं वारं होतं, आज तर वारच आहे सारखं.
हा, टाकी सारखं लागून वाटतं आता. पाऊस येतोय बर का.
हम्म.
वरती आल्यावरती पण असं भारी वाटतं आहे ना मम्मी, एकदम भारी मोकळं असं फ्रेश फ्रेश वाटतं.
हम्म, मोकळं आहे.
वातावरण पण एवढं भारी ना. पाऊस यायला लागलाय बरं का आता. तिकडून तर एवढं वातावरण झालंय ना, असं काळं काळं झालंय तिकडं. येतोच आहे पाऊस. पाऊस आला आता. पण दादा कसा डचकला मम्मी, मम्मी पण मग दादा कसा डचकला, मला माहित होतं तर डचकणार आहे.
मला वाटतंय कानुडीच करावं त्या. हा,
तिकडं लय पाऊस येतोय.
मला मी धरते ना टाकी.
टाके मोडशील ते खाली, थांब.
नाही नाही
दोघांना ती टाकी ओढा ना, काहीच होईना. किती पाणी पाणी झालं.
मग त्याने दुसरी माहिती आहे ते टाकी.
टाका दे.
त्याला माहिती ते खोलायचं, त्याने सगळं खोललं.
हम्म.
ते घर.
पावसामध्ये ते पोरं तिकडं खेळू राहिले पाय ना.
हम्म. कचरे त्रास राहिली.
डेंजर ढग वाजते. मस्त दोडक्याची भाजी बनवणार आहे मी आता मसाल्यामध्ये. लय पाऊस येतोय बाहेर.
ढग पाय कसे वाजू राहिले बाई, गडगड गडगड चालू आहे. काळू थांब, मी खाली काय, चाल चाल रे, चाल चाल चल इकडे
हे भगरीचे धिरडे पण बनवायचे आम्हाला.
चल. सकाळी दिलती ना ही खारी.
तो याच्यात मसाला होता तो संपला का?
हा संपलं वाटतं आता, थोडंच राहिलं बाई.
छोला मसाला कोणता पण टाकून देते. दोडक्याचा ठेचा पण भारी लागतो.
मम्मी इकडं धिरडे बनवते, पण पीठ पातळ केलं मम्मी. मी म्हणले थोडं पाणी टाक, तिने पाय किती टाकलं, डायरेक्ट पाण्यावानीच केलं. दुपारी भारी झाले होते ते.
पण ना असे कडक झाले या बाय, असे कडक झालं बाई मस्त क्रम करून.
हम्म. आपलं याच्यामध्येच होऊन जाईल.
हम्म दोडकं किती केलं? हा बस आता थोडंसं बस झालं. किती दोन तीनच आहे.
दादा आज नाही गेला मंदिरामध्ये.
नको, पाऊस चालू आहे बाई.
हम्म.
हं, जातो पाऊस पाऊस नसल्यावर जातो, पण आता पाऊस चालू आहे किती.
मला लई भूक लागली का बरं काय माहिती.
ते खिचडीने असंच होतं अगं.
मी खिचडी खाल्लेलीच नाही.
नाही मग काय खाल्लं धिरडं?
सकाळी मी ते हे खाल्लेलं आहे, भाजी आणि भाकर. हा गेले.
कमी करते जा.
हे झालं की लगेच जेवण करू आपण.
हा
मोठं वाटतंय.
दादाला येड्यात काढितो.
राहू दे ना तरी थोडं मोठं.
नाही मला करायचंच होते खरं खोटं, कारण हे बाय हा बाय मोठा आहे पाय हा, या बाय दिदी एवढा मोठा आहे हो, जवळ शेहेचाळीस इंच.
नाही. हो ग, मोठा आहे मोठा.
इथून पाणी येत आहे सगळं घरामध्ये, त्याच्यामुळे ना कागद लावायचं आहे.
असा किती काढायचं बोल.
आता तिकडे गेला मोजायला. काळू मस्त बसला इथं, दादीची गंमत पाहतोय. अरे तो तसा अंदाजे काढ.
त्रेचाळीस. धर. आता कोणती बाजू छोटी होती?
ठीक आहे धर ना.
अरे धर ना,
मीच होती
हम्म, धर, काढ असा त्रेचाळीस.
सारखंच आहे दोन्ही पण थोडंफार.
थोडा द- मग दहा एक
अरे इथपर्यंत ना मी एवढा काढ.
हा बारा.
मारी इथं काहीतरी फोन कर.
पण
राहू दे पुढच्या
अरे डायरेक्ट,
कसा काढायचा आपल्याला, असा काढायचा का असं काढायचं आहे?
पुढच्या वेळेस का. आ, तुला कसा काढायचा आहे? कोणती बाजू छोटी आहे?
गेली विसरून मी, खाली पडलो होतो. लाव इथपर्यंत, इथपर्यंत आला ना.
अरे जसं येईन तसं केलं.
इथपर्यंत आला ना बाई शेहेचाळीस.
ते नाही, पूर्ण टेप, पूर्ण टेप
ए त्रेचाळीस.
या काळूचं पाय ना,
हा घे पूर्ण टेप.
तिकडं काम चालू आहे आणि माझं लक्ष तिकडे ना, मग लगेच मांडीवर बसायचं.
पाय ना धर, असा धर, धर असा.
असा आडवाच काढायचा बरोबर.
काळू
हा पाय असा धर, असा धर ना, एक टोक धर ना असा.
थांब थांब.
हा पाय कोणता छोटा आहे कोणता मोठा
अरे
तुम्ही रात्रभर हेच करीत हो.
आहे
तिरका आहे रे तू
ते आपण करू सरळ त्याला. तू तिरका धरेल म्हण तिरका आहे तो.
कुठं ते कुठं ये का?
हे पाय हे टोके.
अरे तुम्ही रात्रभर असंच करीत बसणार आहे.
हा हा ये
हा पाय कोणती बाजू मोठी आणि कोणती छोटी पाय. हा हे बाई ही छोटी पाय. पुढे घाल ते.
जा विस- परत विसरून जा.
गळा खाली करायला.
अरे बा, हा हे बाय, अंदाजे नाही घ्यायचं काही.
जाऊ दे, अंदाजे घे. ऐक ना, मोजूनच घे.
त्या बाई अंदाजे घे. अवघड आहे, लगेच म्हणते मोजून घे.
हे बाय, त्रेचाळीस. हे बाय, इथं कर खून, खून कर
पाऊस उघडला.
नको घे रे, वाढ, राहू दे.
खून कर ना. त्रेचाळीस आणि चाळीस आहे ना, तीन इंच वगैरे तीन सेंटीमीटर घेतला ना वाढवा.
दादू, चौकटीच्या चौकटीच्या याच्यातून पाणी येईल ना दादा मध्ये, राहू दे नको.
मग वाढवाच गेले मी, चाळीस होता, तीन इंच वाढवा गेले.
हाय, पाऊस उघडला तुमचं हे.
कापायचं छोटा.
किती आहे मला सांग, किती घेतलं तू? हा, पन्नास घे.
त्रेचाळीस. पन्नास.
घे पन्नास.
पन्नास. मग मी ते कित कुठपर्यंत येईल एवढा टेप तो त्रेचाळीस सुद्धा असा
जाऊ दे, दे मोठा.
अरे दादा, पाऊस उघडला
काप इथं काप वाटलं तर, हे इथं
नाश
पार.
काप.
नाश करीन तो.
पाऊस उघडला तुमच्या भांडणामध्ये.
बस बस. किती हे?
माझ्या काळूला काहीच घेणं देणं नाही. माझं काळू मस्त मस्त बसला शहाण्यावानी.
फिरून आला बाहेर जाऊन, त्याला कोणी घरात नाही घेतलं, लगेच पळत आला इकडं, दारात येऊन गागला.
नाही बाय, पन्नास झालं बरं का मम्मी. बाय.
मी म्हणलेच पन्नासच घे, तू तो मनानेच घेतला, आता पन्नासच घे. आणि माझं ऐकते नाही, मग येडीच आहे, त्यांना असं वाटतं येडीच बोलती. घेतलं तर पन्नासच आहे ना.
काय रे?
अरे काय.